राज्यात काही कार्यकर्ते रडताना दिसले, कोणी पेट्रोल ओतून घेतलं, कोणी धावत राहिलं तर कोणी पाया पडत राहिलं.
जर आमच्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना, प्रामाणिकपणाने काम करणाऱ्याला जर न्याय नाही मिळाला तर मी स्वतः 1 लिटर पेट्रोल घेऊन भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयासमोर जाळून घेईन, अक्षरशः जाळून घेईन. मला वैताग आलेला आहे. लोक विचारतात हो, बायको विचारते, लेकरं विचारतात, शेजार पाजार विचारतात, सगळे मित्र परिवार विचारते. मग मी काय त्यांना सांगू, काय सांगू त्यांना मी जाऊन?
मग तुम्ही तेव्हा नाही सांगायचं, मॅडम तुम्ही काम करू नका. मी किती वर्ष शांत बसणार? 18 वर्ष झाले मला काम करून. मी सगळ्यांना पुढे सांगू काय खाऊन मारीन येतो. मला सीट नाही द्यायचं.
एकटीने कमळ आणलाय पक्ष प्रभाग एकला कमळ कुठे विसरले होते लोक.
त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये मी मंडळाचा प्रत्येक पक्षाचं काम जबाबदारीने पार पाडलेलं आहे. मी पक्षाचा पदाधिकारी आहे.
आता उपाशी नपाशी ते आंदोलन करणार आहे मी.
त्यांच्यामुळे आज आमचं आयुष्य बरबाद झालंय. आज आमचे लाखो रुपये खर्च झाले.
माझा चुकी काय? माझं तिकीट का कापलं? मला का बसवलं? मी निष्ठावंत नाही का? मला सांगा, मला सांगा, मला सांगा.
पैशावर चाललंय असा आमचा स्पष्ट आरोप आहे. पैसा लो, पैसा फेको और तिकीट लेके जाओ.
आम्ही गद्दार नाहीये, गद्दारांना तिकीट देतात. हा? बाहेरून आलेल्या पक्षातल्या लोकांना तिकीट.
भाजप शिस्तबद्ध पक्ष म्हणून आतापर्यंत प्रसिद्ध होता, पण ह्या निवडणुकीत हे चुकीचं ठरलेलं आहे.
हे दृश्य पाहून काही लोक हसले, काही लोकांनी मीम्स बनवले आणि त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. तर काही लोकांनी हे व्हिडिओ पाहताना आनंदही व्यक्त केला आणि काही लोकांचं असं म्हणणं आलं की ही त्यांच्या कर्माची फळे आहेत आणि हे ते डिझर्व करतात. जे रडले ते पूर्णपणे बरोबर आहेत असं नाही, पण ते पूर्णपणे चुकले असंही नाही. हा व्हिडिओ कार्यकर्त्यांच्या विरोधात नाही, तर हा व्हिडिओ जनता आणि मतदारांना जाग करण्यासाठी आहे. नमस्कार, मी सागर पाबळे आणि तुम्ही पाहत आहात Sagar Pabale official YouTube channel. या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज महाराष्ट्रात ज्या कार्यकर्त्यांनी आपल्या आयुष्यातील 20 ते 25 वर्ष पक्षाचं काम केलं, त्या कार्यकर्त्यांना उमेदवारी न मिळाल्यामुळे आज ते रडतायत, पडतायत, बेशुद्ध होतायत, आक्रोश करतायत. आणि दुसरीकडे कालच पक्षात आलेले, ज्यांनी पक्षाच्या विरोधात काम केलेलं, आज ते थेट उमेदवार म्हणून आपल्यासमोर उभे आहेत. हा अपमान कार्यकर्त्यांचा किंवा उमेदवारांचा नाही, तर हा अपमान मतदारांचा देखील आहे. निवडणूक जिंकण्यासाठी नेते विकत घेणं, पक्ष फोडणं आणि चिन्ह चोरणं जर हे चालत असेल तर मान्य करावं लागेल की राजकारणाचा चिखल झालाय.
आज जे घडतंय, जे चाललंय ते महाराष्ट्राने कधीही पाहिलं नव्हतं. कोण कुठल्या पक्षात आहे, कोण कुठल्या चिन्हावर निवडणूक लढतंय माहीत नाही. रातोरात पक्ष बदलले जात आहेत, उघडपणे फोडाफोडी चालू आहे. ज्यांना तिकीट दिलं नाही ते रडतायत आणि जे कालच पक्षात आले त्यांना तिकीट दिलं जात आहे. सध्याचं राजकारण इतक्या खालच्या पातळीवर गेलंय की राजकीय पक्ष आता विचारधारा पाहत नाही, निष्ठा पाहत नाही, त्या उमेदवाराचं काम पाहत नाही. ते आता फक्त एकच पाहतात की हा उमेदवार निवडून येईल का, आणि जर तो उमेदवार निवडून येईल असं वाटलं तर मग तो भ्रष्टाचाराचे आरोप असणारा असो किंवा गुन्हेगार असो, हे सर्व राजकीय पक्षांना चालत आहे. आणि आज राज्यात जे राजकारण सुरू आहे त्यात काल जे शत्रू होते ते मित्र झाले आणि जे मित्र होते ते शत्रू झाले. राजकीय पक्ष ज्या विचारधारेसाठी लढत होते त्याच फक्त निवडणूक जिंकण्यासाठी लढत आहेत. या निवडणुका जिंकण्यासाठी महाराष्ट्रात एक नवीन विचित्र वास्तव उभं राहिलं आहे. आपण म्हणतो राज्यात लोकशाही आहे, निवडणुका आहे, पण एक मूलभूत गोष्ट नाही आणि ती म्हणजे मतदान. अनेक महानगरपालिकेमध्ये एकाही मताची गरज न पडता नगरसेवक बिनविरोध निवडून येत आहेत. आणि हे बिनविरोध नगरसेवक कोण निवडून येत आहेत तर ते सत्तेतलेच, सत्तेशी जुळून घेणारे आणि सत्तेला प्रश्न विचारायची हिंमत नसणारे. मग प्रश्न पडतो, विरोधी उमेदवार का दिसत नाहीत? कारण अर्ज भरण्याआधीच दबाव टाकला जातो, धमक्या दिल्या जातात आणि खोट्या केसेसची भीती दाखवली जाते. पक्ष फोडले जातात, अनेक उमेदवारांच्या अर्जांमध्ये अडथळे निर्माण करून अर्ज बाद केले जातात. आणि हे सगळं उघडपणे चालू असताना एक संस्था पूर्णपणे शांत आहे, निवडणूक आयोग. अनेक ठिकाणी उमेदवार विकत घेतले जात आहे, पैशांचा वाटप केलं जात आहे, पण निवडणूक आयोग कोणावरही कारवाई करत नाही. या उलट निवडणूक आयोगाचं काम फक्त तारखा डिक्लेअर करणं एवढंच राहिलं आहे असं विरोधकांचं म्हणणं आहे. लोकशाहीचा आत्मा वाचवणं ही निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे, पण निवडणूक आयोग हे समोर दिसत असूनही डोळेझाक करत आहे. जर मतदान न करता सत्ता मिळत असेल तर ही लोकशाही आहे की सत्तेची मक्तेदारी, याचा विचार करण्याची वेळ जनता आणि मतदारांवर आली आहे. आज लाखो मतदारांकडे मतदान कार्ड आहे, मत देण्याचा अधिकार आहे, पण मतदानच करता येणार नाही. हे लोकशाहीच्या दृष्टीने खूप घातक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1953 मध्ये BBC या न्यूज चॅनलला एक मुलाखत दिली होती. त्या मुलाखतीदरम्यान एका पत्रकारांनी बाबासाहेबांना एक प्रश्न विचारला होता की भारतात लोकशाही काम करेल का? त्यावर बाबासाहेबांनी दिलेलं हे उत्तर.
Dr. Ambedkar, do you think democracy is going to work in India?
No. Except in a formal sense, if you want.
Well, but elections are very important.
No. Elections are important provided they produce really good men.
But aren't they important because they allow you to change a government? I mean, it's better to change peaceably than by bloodshed.
Who has, yes, but who has got the idea, you see, that voting means change of government? Nobody has. People have no consciousness.
Doctor Babasaheb Ambedkar स्पष्ट म्हणाले होते की मला लोकशाहीबद्दल खात्री वाटत नाही, कारण राज्यघटना कोण वापरणार आणि ते हात कसे आहेत यावर सगळं अवलंबून आहे. ते स्पष्ट म्हणाले होते, माझा भरोसा कुठल्याही राजकीय पक्षांवर नाही, माझा भरोसा कोणत्याही नेत्यावर नाही, माझा भरोसा आहे we the people of India. म्हणजेच लोकशाही टिकवण्याची खरी जबाबदारी ही सर्वसामान्य माणसांवर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वतः भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असूनही त्यांनी इतक्या दूरदृष्टीचे आणि स्पष्ट मत मांडले होते आणि हे आजच्या राजकारणाला लागू होत आहे. लोकशाहीमध्ये अंतिम सत्ता ही कुठल्याही नेत्याची नाही, कुठल्याही पक्षाची नाही, तर ती आहे मतदार आणि जनतेची. मतदार आणि सर्वसामान्य जनता हेच खरे सत्ताधीश आहेत आणि ज्यांना तुम्ही निवडून देणार आहात ते फक्त 5 वर्षांच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये रोजंदारीवर काम करणारे नोकर आहेत. पण आज काय होतंय, जनतेच्या डोळ्यासमोर पक्ष चोरले जातात, चिन्ह चोरले जातात आणि निष्ठा विकली जाते. राजकारण गढूळ झालं नाही तर ते गढूळ केलं गेलंय आणि जनता हे निमूटपणे सहन करते. मुद्दा हा नाही की कोण कुठे गेला, मुद्दा हा आहे की नेत्यांना प्रश्न विचारायची हिंमत मतदारांनी गमावली. आज महानगरपालिकेची निवडणूक आहे. अनेक नेते विकासाच्या गप्पा मारत आहे, पण खरं वास्तव आहे मुंबई पावसात तुंबते, नद्या मरतायत, रोजगार नाही, प्रदूषण वाढतंय, शिक्षण महाग झालंय, आरोग्य व्यवस्था मागे पडते आणि तरीही मतदार गप्प आहेत. कोणताही नेता मालक नाही, तर तो जनतेच्या सेवेसाठी 5 वर्षांसाठी नेमलेला सेवक आहे. आज वेळ आहे तुमची या गढूळ राजकारणावर अंकुश ठेवण्याची, नाहीतर ही लोकशाहीची अंत्ययात्रा अशीच पुढे जात राहील. तिकीट पक्ष देतोय, पण सत्ता तुम्ही देता आणि ज्या दिवशी तुम्ही ह्या नेत्यांना रस्त्यावर उतरून प्रश्न विचारायला सुरुवात कराल त्या दिवशी हे सगळं राजकारण सरळ रेषेत उभं राहील. आज राजकारणात चिखल वाढला आहे आणि त्या चिखलात मतदार आणि जनता शांत उभी आहे. ती बघतीये पण बोलत नाही, ती सहन करतीये पण प्रश्न विचारत नाही. आज लोकशाही हतबल झाली नाही, तर हतबल आहेत जनता आणि मतदार. हे सगळं ज्यांच्या नावावर सुरू आहे त्यांचाच आवाज कोणालाच ऐकायचा नाहीये. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह. जय हिंद, जय महाराष्ट्र.